Say hi.
Hi, hello. Badu.
तर आता आम्ही आलेलो आहोत. पहिले पेट पूजा, उसके बाद खेल पूजा. दीदी, तुला कसं वाटतं तिथे येऊन?
मस्त वाटतं. माझा चेहरा.
चांगला वाटतोय. आता मी आणि सा नाहीये, अंदाज नाहीये, कियारा दीदी नाहीये, फक्त एकटा आलाय आणि मस्त ज्यूस पितोय, फ्रेंच फ्राईज खातोय आणि बर्गर खातोय, चिकन खातोय. तुम्हाला यायचंय, like and share and subscribe करा माझ्या चॅनलला.
काय नाव आहे चॅनल?
गोगो.
तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
मी आणि सा.
मी आहे.
Hey guys, welcome to me and Sa world. So आमच्याकडे ना आज लाईक इलेक्ट्रिसिटी नाही आहे 4 तासासाठी. आज सकाळीच मेसेज आला होता. सो we thought की लाईक चला मुलांना घेऊन आपण थोडं मॉलमध्ये जाऊ, मूवी पण बघू आणि मस्त मस्त खूप दिवस झाले टाईम झोनला गेलो नाही आहे. कार्ड्स पण आहेत आमच्याकडे टाईम झोनचे. So like we thought of like चला आज जाऊ आणि मस्त एन्जॉय करू. चला मग तुम्ही पण आमच्याबरोबर एन्जॉय करा. सो आमचा मूवीचा टाईम झाला होता. 4:30चा आमचा मूवी होता. इकडचं गेम्स वगैरे आम्ही खेळून लगेच मूवीला गेलो आणि मूवी होता नाच ग घुमा. सो सांगतो आम्ही तुम्हाला कसा होता ते, कसा वाटला. सो मूवीनंतर आम्ही परत एकदा जाणार आहोत टाईम झोनमध्ये खेळायला, because आमच्या बच्चे लोकांनी ऑलरेडी सांगितलं की परत आम्हाला एकदा डॅशिंग कारमध्ये जायचं आहे. सो चला मग बघूया आता नाच ग घुमा.
जा पिऊ, नाच ग घुमा करत करत.
आमची कियारा ना नाच ग घुमाची स्टेप खूप छान करते.
एकदम वरती. हा, एक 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 झोप काढा, नाही आवडलं मूवी तर.
बस.
हा, आता झोपून जातो तू. कडा बाई.
मम्मी, नाच ग
आम्ही पण असं
काम काम नाही म्हणजे?
घुमा.
कसं ठेवतोय ग?
नाच ग घुमा.
कुठे ठेवू? मला लागणार आहे ठेव.
काय आहे?
नाच ग घुमा.
बघ ना यार, अख्ख्या सगळे लाईट गेली वाटतं. सगळीकडे लाईट गेली वाटतं.
आम्ही मूवी बघायला आलो आणि इथे पण आम्हाला एवढं गरम होत आहे, वाटलं ॲटलिस्ट इथे तरी थोडं AC व्यवस्थित कुलिंग असेल, पण तेच खूप गरम होत आहे.
आयान, खूप गरम होतं. हो, एकदम.
मम्मी, मस्त वाटते असं. मम्मी, तू पण काय.
पण तू मला सतवायचं नाही, प्रॉमिस कर.
प्रॉमिस. थांब मम्मी, मी.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप रिलॅक्स.
तुम्हाला कसं वाटतंय?
मंद.
एकदम बरं वाटतंय.
आणि ते मी इथे बसलोय आणि म्हणून मला पण चांगलं वाटतंय. ऑसम. तुम्हाला कसं वाटतंय?
ऑसम.
तुम्हाला मॅडम कसं वाटतंय?
एक नंबर.
तो आमची फुल फॅमिली आली आहे.
अरे, एसी नाही आहे यार.
नाच ग घुमा.
Union Chips. 4700 BC Chips Plus. Upgrade to the future, the healthiest and the tastiest chip out there.
नाच ग घुमा.
आयान अख्ख्या थिएटरमध्ये जोरजोरात ओरडत होता, नाच ग घुमा, नाच ग घुमा. लिटरली सगळे बघत होते आमच्याकडे.
फॉलो कर दिल बोले.
ॲज युजल फुल सजवायला घेतलं होतं परत त्यांनी.
दालची राणी असे ही घुमा.
सो मूवी बघून आलो आहोत बाहेर आम्ही आणि मूवी मस्त होता, छान होता. वन टाइम वॉच मला तरी वाटला.
हा,
आणि मला तरी असं वाटतं प्रत्येकाच्या घरामधली ही स्टोरी असेलच कन्फर्म.
तहान लागली, आपलं पाणी संपलं ना.
जे वर्किंग वुमन्स आहे स्पेशली त्यांच्याकडे तर सेम स्टोरीज असतील आणि खूप लोक रिलेट पण करत असतील ह्या स्टोरीला.
आयान,
फ्रँकली स्पीकिंग, फर्स्ट हाफ थोडासा मला ओव्हर वाटला, बट आफ्टर इंटरवल मूवी मस्त आहे, एंटरटेनिंग आहे, छान.
होता चांगला एक्सपिरियन्स.
आमची स्टोरी मॅच झाली थोडी.
आमची स्टोरी मॅच झाली थोडी. आम्ही कुठला नाच ग घुमा बघायला आलो होतो, बघायचाच होता. सो आम्ही आज आलो बघायला आणि सेम आमची स्टोरी आहे. सो आमचं मस्त खाऊन वगैरे झालं आहे, मूवी पण बघून झालं आहे, गेम पण थोडेफार खेळलो. आता थोडंफार आम्ही DIYमध्ये शॉपिंग करणार आहोत आणि जमलं तर परत एकदा टाईम झोनमध्ये खेळायला जाणार आहोत, because परत एकदा डॅशिंग कारमध्ये पण बसायचं आहे आणि आमचे खूप सारे गेम्स अजून पेंडिंग होते टाईम झोनमध्ये, ते पण आता जाऊन मस्त खेळणार आहोत.
कुठे?
कधी घेतले त्यांना?
आत्ताच घेतले, 250-250 रुपयाचे एक एक.
हा, तुला ते हे बघायचं ना?
हलके कप बघ किती आहेत छान.
इथे ये.
त्या प्लेट्स घेतलेले इथूनच काय तुम्ही?
पुढे. घरी आहे आयान, ते आगाऊपणा करू नको. चल लवकर चल. ते मम्मा कप घेते ते बघ. Cup cup. तू माझा ऑलरेडी ते घरी आहे, ते मी घेणार नाही. आगाऊपणा करू नको.
काय हे?
हा, घरी आहे ते.
कशाला पाहिजे?
चल.
मम्मी, मी एकदा इथून हे घेतलं होतं ना, हे वरचं. हा. तुमचा ही बॉटल घे ना प्लीज. हे काय? तुम्ही मला बॉटल बघू.
ये इथे, चल इथे ये. विचार हात दादा.
आहान! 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 मम्मी, हे घे तुला.
आयान, ठेव हे.
थांबा.
हं?
एक साईड.
सगळं पाहिजे सगळं. काय करणार आहे काय माहिती आयान. कळलं? घरी आहे ते.
दाखव.
हातात घेऊनच फिरतोय काय पाहिजे ते.
आणि घास मारा.
काय काय करू?
आणि घास.
आ? काय करू?
घास मारा.
कशाने?
अंघोळीचा.
आंघोळीला घासू बोलतो बोलतो ह्यानी घास मला.
टेबल वरती.
आमची ऑलमोस्ट शॉपिंग आता झाली आहे. आता चाललो आहोत आईस्क्रीम खायला. खूप तहान लागली, खूप उशीर झाला, पाणीच प्यायलो नाही आहे. मस्त आता आईस्क्रीम खातो आणि बघू मग पुढेचा काय प्लॅन आहे. सो इथे ना मी मस्त माझ्यासाठी आणि ताईसाठी आईस्क्रीम केक ऑर्डर केलं होतं, जे ट्रफलमध्ये होतं आणि त्याच्यावरती भरपूर सारे चॉको चिप वगैरे त्यांनी टाकले. खूप यमी यमी होती आईस्क्रीम. नक्की ट्राय करा तुम्ही बास्किन अँड रॉबिनमध्ये आईस्क्रीम केक, त्यांना सांगा. वन्स अगेन डॅशिंग कार. आहान आणि सॉरी, अयान आणि आमच्या कियारा दिदीला नव्हतं डॅशिंग कारमध्ये बसायचं, सो ते लोक दुसरे गेम्स खेळत होते. आणि आम्ही ना मॉर्निंगमध्ये 11ला घरातून, लाईक 12 ओ क्लॉकला घरातून निघालो होतो आणि आत्ता वाजले आहेत 9:30 रात्रीचे. <laughs> लाईट फक्त 4 तास गेली होती, पण आमचं आज बोलतात ना फन, तर एकदम फुल फन मूडमध्ये आहोत आज. मजाच मजा चालू आहे. आमच्या बच्चा पार्टीबरोबर आम्ही पण खूप एन्जॉय केला, पण आमचे पाय पण गेलेत आता कामातून, एवढे दुखायला लागलेत ना चालून चालून. आणि हे ह्या लोकांना अजून सांगितलं ना 4-5 तास खेळायला तरी इझिली खेळत बसतील. <laughs> काही दमले नाही आहेत, अजून त्यांना खेळायचं आहे, पण आमचा आता स्टॅमिना संपला.
कोण जिंकलं?
मी.
आयान, थांब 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 थांब.
सो आयान मस्त सेकंड टाईम आता परत जिंकला आणि आहान पण मस्त बाईक रेसमध्ये जिंकला होता मगाशी आणि फुल पैसा वसूल केला त्यांनी आमचा. सो ऑन this note मी हा व्लॉग आता इथेच एंड करते. आता आम्ही घरी पोचलो आहोत आणि आमचा आता परत परत वन्स अगेन प्ले टाईम चालू आहे झोपायच्या अगोदर. सो कसा वाटला तुम्हाला आमचा व्लॉग, नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा and keep loving me and Sa's world. आणि thank you so much आमचे व्लॉग्स बघितल्याबद्दल. Thank you.
खाच्यात घ्यायला.
रट्टे घ्या, रट्टे, फ्री वाले रट्टे. ये असं कर. आय.
हा, चिडिया उड, तोता उड, मैना उड, चिडिया उड, तोता उड, मैना उड, पक्षी उड, कवा उड, तोता उड, मैना उड.
अरे.
एकच तताउड, मैनाउड, चिडियाउड, पक्षी.
चल, एक मिनिट, मामाला बोलू दे, आपण उडूया हा? चालेल, चल.
मम्मी, मी.
नाही, नंतर थांब.
चिमणी ओढ, कावळा उड.
तूच काय उडवते?
मी शिकवतोय तुम्हाला. चला, चिमणी उड, कावळा उड, गरुड उड, घार उड, पक्षी उड, नक्षी उड. अरे दोघं नक्षी उड.
उड, पेपर उड, गरुड उड, पोपट उड, पिकॉक उड, कबूतर उड, डॉग उड.
मामा.
आणि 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 पण आणि.
मी पण केलं होतं.
आता परत मारता दोघ जण. ह्याला पण मारा.
चिटिंग. बबीच्या वेळेला पण चल नाही, चिटिंग.
रिवर्स आहे, रिवर्स. रिवर्स आहे.
चिटिंग. मामा चुकून मुद्दाम ये ना.
ए नाही बाप्पा, मी
एकदा पण मीच
एकदम.
ए नाही, नाही, अजिबात नाही.
चिडिया उड. पप्पा उड.